नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे धनत्रयोदशी. आजच्या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. समुद्र मंथनाच्या वेळी धन्वंतरी देवाचा जन्म झाला. आजच्या दिवशी लक्ष्मी मातेची देखील पूजा केली जाते. तर लक्ष्मी मातेची पूजा करा, त्यानंतर धन्वंतरी देवाची पूजा करा. जर आपल्याकडे धन्वंतरी देवाचा फोटो नसेल तर आपण एक सुपारी धन्वंतरी देवाच्या नावे ठेवून त्याची देखील पूजा करू शकतो. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पापासून करायची असते. आजच्या दिवशी आपण मंगल कलश देखील स्थापित करायचा असतो. त्याचबरोबर पंचधान्य असतील किंवा 7 प्रकारचे तुम्ही धान्य या पूजेमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर आजच्या पूजेमध्ये अगदी अनन्यसाधारण असा महत्त्वाचा नैवेद्य तो म्हणजे धने आणि गूळ. तर आजच्या पूजेमध्ये धने आणि गूळ हा जो नैवेद्य आहे तो अनन्यसाधारण महत्त्वाचा असा आहे. तर आजच्या दिवशी त्याचबरोबर यमदीपदान देखील आहे. तर यमदीपदान करण्यासाठी आपण सायंकाळची वेळ म्हणजे प्रदोष काळामध्ये ही सेवा करायची आहे. तर तो दिवा बनवण्यासाठी आपण कणकेचा दिवा बनवायचा आहे, परंतु तो दिवा बनविताना आपण मीठ न टाकता त्यामध्ये हळदीचा वापर करायचा आहे आणि कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्याच्या बाजूने ठेवण्यासाठी 2 मुटके देखील बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हा जो दिवा आहे तो दक्षिणमुखी करून आपण हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तो नागवेलीच्या पानावरती ठेवून घ्यायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तो आपण कशासाठी लावायचा, तर हा जो दिवा आहे तो अकाली कोणतंही संकट आपल्यावरती येऊ नये, ते टळून जावं यासाठी आजची ही जी सेवा आहे ती करायची असते. आणि हा जो उपाय आहे तो फक्त आपण आजच्या दिवशीच करू शकतो. त्यामुळे वर्षभर वाट न पाहता तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय नक्की करा. यामुळे आपल्यावरती कोणत्याही प्रकारचे अकाली संकट येत नाहीत. त्याचबरोबर आपल्या आयुष्यात जे काही दुःख दारिद्र्य आहे ते देखील निघून जातं. लक्ष्मी मातेची नेहमी कृपादृष्टी आपल्यावरती राहावी यासाठी आजच्या दिवशी धन्वंतरी देवाची देखील पूजा अर्चा केली जाते. तर धन्वंतरी देवाची पूजा झाल्यानंतर आपण कुठला मंत्र म्हणायचा, तर 108 वेळेस तुम्ही कुबेर मंत्राचा जप करू शकता किंवा धन्वंतरी देवाचा जो मंत्र आहे तो देखील तुम्ही 108 वेळा म्हणा. आणि कोणताही मंत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फक्त ओम भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो तुम्ही अगदी मनोभावे 108 वेळेस ही पूजा अर्चा झाल्यानंतर म्हणा. तर भगवान विष्णूंचाच अवतार धन्वंतरी देव आहे, त्यामुळे फक्त तुम्ही ओम भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो देखील पठण केलात तरी देखील चालेल. सायंकाळच्या वेळेस तुम्ही ही सेवा नक्की करा, यामुळे तुम्हाला वर्षभर कोणत्याही प्रकारचं टेन्शन राहणार नाही. तर फक्त आपण ही पूजा करताना प्रदोष काळामध्ये करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.